नमस्कार, Pushpa's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर इथे आज आपण बनवतोय अस्सल गावरान पद्धतीचं हिरव्या वाटणातलं खारं वांग. तर याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे सुकं खोबरं, तीळ, धने, लसूण आणि हिरवी मिरची. आता हे सर्व आपण भाजून घेणार आहोत. आता इथे सर्व पदार्थ व्यवस्थित असे भाजून झालेले आहे. त्याचसोबत मी इथे वाटीमध्ये थोडेसे शेंगदाणेसुद्धा सेपरेट भाजून घेतलेले आहे. त्यानंतर बाकीचे सर्व पदार्थ आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे, पाणी न टाकता. थोडीशी कोथिंबीर आणि एक आल्याचा तुकडासुद्धा मी इथे घेतलेला आहे. आता हे पाणी न टाकता याचं वाटण बनवायचं आहे अशा पद्धतीने. यामध्ये आता आपण घालूया मीठ आणि त्याचबरोबर मी जे शेंगदाणे सेपरेट भाजून घेतले होते त्याचा असा ओबडधोबड कूट करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण म्हणून तयार झालेलं आहे. इथे आता वांगी मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. आता इथे एक खूप महत्त्वाची स्टेप आपल्याला करायची आहे. तर वांगी आपल्याला तेल आणि थोडंसं मीठ टाकून व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे, जेणेकरून आपली भाजी किंवा आपण भाजी बनवू त्यावेळेस ही वांगी जी आहेत ते एकसारखे शिजतात. त्यानंतर मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं, त्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकली, त्याचबरोबर कढीपत्ता आणि त्यानंतर जे वाटण आपण बनवून घेतलं होतं हे यामध्ये टाकून एक दोन मिनटं परतून घ्यायचं. त्यानंतर हळद राहिली होती टाकायची, तीसुद्धा मी टाकून घेतली आणि एक दोन मिनटं परतून झाल्यानंतर हे वांगी आपण जे भाजून घेतली होती किंवा परतून घेतली होती ती यामध्ये टाकायची आहे. एक दोन मिनटं परतून झालं की यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. आता पाणी आपण आपल्या अंदाजानुसार घालू शकतो की आपल्याला कितपर्यंत घट्ट किंवा कितपत ही भाजी पातळ हवी आहे. त्यानंतर झाकण ठेवून हे मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. इथे दिसत असेल काय मस्त तर्री आलेली आहे वांग्यावरती. आणि आता हे वांगं जवळजवळ आपलं शिजलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर वरण घालायची, वांग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे.